नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे विधानसभा निवडणूक. थोडेही असावध राहू नका. मित्र, महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक दिवाळी झाल्यानंतर होणार आहे. लोकसभेच्या निवडणुकीला जसे आपण आपण म्हणजे भाजपचे कार्यकर्ते, महायुतीचे कार्यकर्ते थोडेसे असावध राहिले, तसं आत्ता होणं परवडणारं नाही आहे. कारण लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्राबरोबर इतर राज्य होती, त्या सगळ्यांनी मिळून मोदींना सत्तेत आणलं. महाराष्ट्रामध्ये एकटाच महाराष्ट्र आहे, त्यामुळे जरा थोडा असावधपणा केला तर नको ते होऊ शकतं. कसं करायला पाहिजे पहा. आता मी प्रत्येक दिवशी सकाळी बाहेर पडतो, त्यावेळेला माझ्या वाटेवर जेवढ्या म्हणून वास्तू आहेत, भवन सदनं आहेत, प्रत्येक ठिकाणी थांबून तिथल्या द्वारपालाला मी बोलावतो. सोळा आणि सतरा दोन दिवस मी हे केलं आणि त्यांना सांगतो की तिरंगा झेंडा जो लावायचा होता तो पंधरा ऑगस्टपर्यंतच, अजूनही तुम्ही लावताय, हा एक प्रकारे दंडनीय अपराध आहे, काढा. आता हे काम दुसऱ्या कुठल्या तरी संघटनेने करायला पाहिजे होतं की ज्यामुळे संवाद साधतो आणि कोणीतरी चांगल्या बुद्धीनं आपल्याला भेटायला येतोय अशी एक भावना निर्माण होते आणि त्याच्यातून संघटन वाढतं. मला आत्ता हे लाभ मिळवून काही हे होणार नाही आहे, पुढे जाणार नाही आहे माझं आणखीन काही मला जे मिळवायचं आहे ते ते मी मिळवलं आहे ऑलरेडी. तर हे अशा पद्धतीनं संधी मिळाली की पुढच्या दोन महिन्यात तुम्हाला लोकसेवेची संधी दवडू नका. लोकांशी जास्तीत जास्त संवाद, घरापर्यंत जाऊन असं ते करा. शुक्रवारी षण्मुखानंद सभागृहामध्ये या महाविकास आघाडीचा मेळावा होता. जिल्हा अध्यक्ष सगळे जमले होते, नारळ फोडला प्रचाराचा त्यावेळेला. त्याला उद्धव ठाकरे यांचं जे काही आहे खरं स्वरूप ते पुन्हा एकदा प्रकर्षानं उघडकीला आलं. उद्धव ठाकरे म्हणाले, मला मुख्यमंत्री व्हायची इच्छा आहे, पण तुमच्यापैकी कोणी म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस त्यांना जर कोणी दुसरा सुचवायचा असेल तर सुचवा, मी पाठिंबा द्यायला तयार आहे. अरे म्हणजे जर तुम्ही शरद पवार किंवा नाना पटोले यांच्या पक्षाच्या उमेदवाराला मुख्यमंत्री म्हणून पाठिंबा द्यायला सिद्ध आहात, तर मग देवेंद्र फडणवीसला मुख्यमंत्री झाल्याबद्दल तुम्हाला राग का आला? त्याला पाठिंबा द्यायला तुम्ही नकार का दिलात? आणि मीच मुख्यमंत्री होणार असा आडेल तट्टूपणा करून तुम्ही तुमच्या वडिलांपासून चालत आलेली युती तोडलीत, केवळ तुम्हाला मुख्यमंत्री व्हायचं होतं म्हणून. आत्ता तुमचा हा डाव काय आहे की आपण सत्तेला हपापलेलं नाही असं दाखवायचं आणि शेवटी त्यांच्याकडे दुसऱ्याकडे कोणी नाही आहे, त्यामुळे आपल्यालाच मुख्यमंत्री करणार आहेत असं तुम्हाला वाटतंय. तुम्ही थोडेही थोडे मागास आहात असं मला वाटतं. कारण कोणाच्या डोक्यात काय असेल, कोणाला आपल्या मुलीला मुख्यमंत्री करावा असंही वाटत असेल. लोकसभा निवडणुकीच्या वेळेला तुम्ही जर पाहिलं असेल माझे व्हिडिओ, एकदाही मी भविष्यकथन केलेलं नाही. मला येतं भविष्यकथन करायला आणि माझी भविष्यकथनं अचूक झालेली आहेत, पण मी केली नाही कारण मला जाणीव होत होती की मोदी ज्या उत्साहानं आणि ज्या आत्मीयतेनं निवडणुकीत उतरलेत तेवढी त्यांच्या हाताखालची यंत्रणा उतरलेली नाही. मला जे संघाच्या आणि परिवारातले जे अधिकारी भेटले त्यांच्यासमोर मी मोकळेपणानं सांगितलं की कठीण आहे, मी चारशे पार सोडा पण निर्णायक बहुमतसुद्धा कठीण आहे. तसं आत्ता विधानसभेत मला व्हायला नको आहे, म्हणून मी सांगतोय की उद्धवला <coughs> समजून घ्या, उद्धवच्या मनात काय आहे. <coughs> उद्धवला मुख्यमंत्री व्हायचं आहे, पण तो दाखवतोय असं की मला दुसरा पण कोणी मुख्यमंत्री झाला तरी चालेल. मग काँग्रेसचा मुख्यमंत्री झालेला तुम्हाला चालतो, काँग्रेस संस्कृतीचा, मग भाजपचा आणि हिंदू संस्कृतीचा मुख्यमंत्री तुम्हाला का चालत नाही? तुमचं काय अडलं होतं? देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री नको, त्यासाठी मी युती तोडेन आणि मी काँग्रेसला जाऊन मिळेन, असा तुम्ही वेडेपणा का केलात? उद्धव ठाकरे असं म्हणाले की ज्या पक्षाला जास्तीत जास्त जागा मिळतील त्याचं आपण नंतर बघू काय ते. असं करू नका, कारण एकदा असं ठरलं की ज्यांच्या जागा जास्त तो त्याचा पक्षाचा माणूस मुख्यमंत्री, तर मग पाडापाडी होते. ते मला व्हायला नको आहे. कधी जरी पाडापाडी, आणि तुम्ही का नाही त्याला लक्षात आणून दिलं? तुम्ही अमित शहा, नरेंद्र मोदी यांना अनेक वेळा भेटता, त्यांच्या हे लक्षात का नाही आणून दिलं की पाडापाडीचे प्रयत्न महाराष्ट्रात झाले? कोणी पाडले तुमचे उमेदवार? तुम्ही कशासाठी काय असं खोटं बोलता आहात? ते सगळं एकदा. मुख्य मुद्दा काय आहे? नाना पटोले काँग्रेसचे अध्यक्ष काय म्हणाले? महाराष्ट्र हा ए टी एम आहे आणि तो हे महायुतीचे लोक लुटतायत. आता महायुतीचे लोक लुटतायत की नाही हा भाग वेगळा, लोक त्याचा विचार करतील, कारण गेल्या आठ पंधरा दिवसामध्ये केंद्र सरकारकडून जेवढ्या योजना, मग ती मेट्रो असेल आणि पुष्कळ त्यावरून केंद्र सरकार महाराष्ट्र लुटतोय असं काही कोणी म्हणणार नाही. उलट देता येईल तेवढं महाराष्ट्राला, कारण महाराष्ट्र हे एकनाथ शिंदे म्हणतात त्याप्रमाणे भारताचं विकासाचं इंजिन आहे, त्याला असं लुटून नाही चालणार. मग याचा अर्थ काय लावायचा? कारण नाना पटोले आणि उद्धव ठाकरे यांचं तेच म्हणणं आहे. तर त्यांचं म्हणणं असं आहे, लुटतायत म्हणजे काय, तर सत्तेचे जे फायदे असतात ते आत्ता एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांना मिळत आहेत, ते उद्धव ठाकरे, शरद पवार यांना मिळत नाही. ती त्यांची मुख्य अडचण आहे. सत्तेचे फायदे त्यांना मिळत नाही आहेत. आणि सत्तेचे फायदे म्हणजे त्यांचं गणित, त्यांचं शास्त्र, त्यांचं व्यवस्थापन सगळं ठरलेलं आहे. सत्ता मिळाल्यानंतर सत्तेचे फायदे कसे व्यवस्थित, तर हे युद्ध आहे. त्या युद्धामध्ये तुम्हाला उद्धव ठाकरे काय म्हणाले पहा, बारीक बारीक त्यांचे शब्द. उद्धव ठाकरे असं म्हणाले की मंदिराच्या जमिनी, त्याचप्रमाणे वक्फ बोर्डाच्या जमिनी देखील आम्ही कोणाला लुटू देणार नाही किंवा लाटू देणार. कोण लाटते? आज वक्फ बोर्डाची अवस्था अशी आहे की पाकिस्तानचं जेवढं क्षेत्रफळ आहे त्याच्याहून अधिक क्षेत्रफळ या वक्फ बोर्डाकडे आहे, एवढी जमीन त्यांच्याकडे आहे. म्हणजे सीमेवर एक शत्रू राष्ट्र निर्माण केलं आहे आणि सीमेच्या आत दुसरं पाकिस्तान निर्माण केलेलं आहे. आणि यात पुष्कळ अन्याय आहे, पुष्कळ अव्यवस्था आहे, पुष्कळ गैरप्रकार आहेत. ते मोदी सुधारण्याचा प्रयत्न करतायत. मोदी वक्फ बोर्डाच्या जमिनी लुटण्याचा प्रयत्न करेन, ज्याच्या आहेत त्याला देण्याचा प्रयत्न करतायत. कोणावर अन्याय झाला आहे का? पण उद्धव ठाकरे तिथे, कारण त्याची मतपेढी मुसलमानांची आहे हे लक्षात घ्या, त्यामुळे वक्फ बोर्डाला तो मोदींना पाठिंबा त्या कायद्याला देणार नाही. दुसरं कसं आहे पहा, महाराष्ट्राची संस्कृती आणि महाराष्ट्राचा अभिमान असे दोन मुद्दे त्यांनी उपस्थित केलेत. महाराष्ट्राची संस्कृती उद्धव ठाकरे कशी आहे? आत्ता बांगलादेशामध्ये हिंदूंवर प्रचंड अत्याचार होतात आणि संपूर्ण भारतात त्याविरुद्ध निदर्शनं होत आहेत. उद्धव ठाकरेंना त्याविषयी एक शब्द बोलायचा नाही. हिंदूंवर झालेले अत्याचार उद्धव ठाकरे उघड्या डोळ्यांनी बघू शकतात, जसे मुसलमान बघतात तसे उद्धव ठाकरे पण बघतात. मुसलमानांची जी भूमिका आहे त्यापेक्षा वेगळी भूमिका घ्यायला उद्धव ठाकरे तयार नाहीत. बांगलादेशामध्ये का बांगला देशातलं सांगितलं तर पश्चिम बंगाल ममता बॅनर्जींचं जे आहे तिथे एका महिला डॉक्टरवर बलात्कार आणि तिचा तिची हत्या आणि त्याबद्दल संपूर्ण भारतातलं वैद्यकीय क्षेत्र संतप्त आहे, ढवळून निघालं आहे आणि निषेध करत आहे. त्याविषयी उद्धव ठाकरे काही बोलायला तयार नाहीत. कारण का? ममता बॅनर्जी त्यांच्या आघाडीमध्ये आहे म्हणून. त्यामुळे हे सिलेक्टिव्ह, ठराविक आपले असतील ते त्यांच्याविषयी काही त्यांनी काही केलं तरी चालेल, पण मोदींनी काही केलं नसलं तरीसुद्धा त्यांच्यावर आरोप. आता पहा ना, असेच आरोप करतात. पवार अजूनही म्हणतायत की संविधान आणि लोकशाही या लोकांमुळे, भाजपमुळे धोक्यात येणार आहे. त्यामुळे लोकसभा निवडणूक आपण जरा हाल हातपाय हलवले आणि थोडंसं यश मिळालं. सॉरी. तर संविधान आणि लोकशाही धोक्यात आहे म्हणजे काय? तर संविधानाचा फायदा घेऊन आत्तापर्यंत मुसलमान समाज त्यात जे लाभ उठवत होता आणि ते लाभ एकंदर भारताच्या स्वास्थ्याच्या दृष्टीनं चांगले नव्हते, ते मोदी आता कमी करतायत. त्यामुळे संविधान धोक्यात नाही आहे, यांची मतपेढी धोक्यात आहे. पवार जे म्हणतायत संविधान आणि लोकशाही धोक्यात आहे, संविधान लोकशाही धोक्यात नाही. अहो, जम्मू काश्मीरमध्ये निवडणुका होत आहेत, त्यामुळे लोकशाही धोक्यात कशी असेल? पण पवार तर हुशार आहेत बोलायला. पवार संविधान लोकशाही धोक्यात आहे म्हणजे त्यांची मतपेढी धोक्यात आहे असं ते म्हणतायत. आता मला एक जाता जाता गंमत आठवली, ती फक्त सांगतो की राहुल गांधींना पंधरा ऑगस्टच्या लाल किल्ल्यावरच्या भाषणात जी बसण्याची व्यवस्था होती त्यात राहुल गांधींना पहिल्या रांगेत न बसवता पाचव्या रांगेत बसवलं होतं. का असं बसवलं? याच्यावरनं थोडासा टीका झाली मोदी सरकारवर की तो विरोधी पक्षनेता लोकसभेतला आहे आणि मल्लिकार्जुन खरगे राज्यसभेतले विरोधी पक्षनेते आहेत, मग या दोघांना पहिल्या रांगेत, मुद्दा तांत्रिकदृष्ट्या तात्विकदृष्ट्या बरोबर आहे, त्यांना पहिल्या रांगेत बसवायला पाहिजे होतं, पण का नाही बसवलं? मोदी सरकारच्या सुद्धा काही त्यांची पण काही बाजू असेल ना. तर मी माझ्या जे काही माझे संबंध आहेत त्याच्यातून मी चौकशी करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा मला काही लोकांनी असं सांगितलं सरकारमधल्या की अहो राहुल गांधींची काही गॅरंटी नाही देत आहेत. राहुल गांधींनी संसदीय व्यवहार, संसदीय पद्धती अजून अंगवळणी पाडून घेतलेली नाही, त्यामुळे ते केव्हाही मध्ये उठू शकले असते. त्यांना नाही आवडलं भाषण, ते उठून चाल आणि मग रंगाचा बेरंग झाला असता. आणि मल्लिकार्जुन खरग्यांना जरी त्यांच्या शेजारी बसवलं असतं तरी ते राहुल गांधीचा हात धरून त्याला खाली बसवू शकले नसते. आणि हे ऐन भाषणामध्ये एकही जण उठला नाही.
पण राहुल कारण राहुल गांधी लोकसभा चालू असताना फ्लोअर क्रॉसिंग करतात, तर ह्या इथे तर काय लोकसभा नव्हतीच, काही नियम तसे त्यांनी आपल्या मनाला येईल त्या, म्हणून त्यांना मागच्या रांगेत जागा दिली आणि त्यांच्या आजूबाजूला ऑलिम्पिकमधले हॉकीपटू बसवले की मोदी जर राहुल गांधी उठले असते तर त्यांना बाहेर पडणं कठीण गेलं असतं आणि तरी त्यांनी प्रयत्न केला असता तरी हॉकीच्या प्लेयर्सनी त्यांना खाली बसवलं असतं, असा मला कळलं. त्यामुळे त्यात काही गैर आहे असं नाही. आता मागे मी एक व्हिडिओ केला होता आणि त्यावेळेला जय हिंद म्हणण्याची पद्धत त्या संघाच्या स्वयंसेवकांनी अठ्ठेचाळीसमध्ये मध्य प्रदेशात जसपूर संस्थानात जे वनवासी ख्रिश्चन झाले होते त्यांना त्यांच्याकडून जय हिंद म्हणवून घेतलं वगैरे असं मी सांगितलं. तर याला काही लिखित पुरावे आहेत का अशी एका माझ्या वाचकानं माझ्या श्रोत्यानं चौकशी केली, तर त्याला मला एवढंच सांगायचं आहे, प्राध्यापक लक्ष्मण टोपले यांचं वनयोगी बाबासाहेब देशपांडे असं पुस्तक आहे. दोन हजार तेरामध्ये यांची जन्मशताब्दी होती बाळासाहेब देशपांडे यांची. बाळासाहेब देशपांडे हां, बाबासाहेब वगैरे नाही, बाळासाहेब देशपांडेंची दोन हजार तेराला जन्मशताब्दी होती. त्यावेळेला विवेक साप्ताहिकानं हे पुस्तक प्रसिद्ध केलं आहे, त्यांचं चरित्र ते प्राध्यापक लक्ष्मण टोपले यांनी, त्याच्यात भरपूर माहिती आहे त्यांच्याविषयी. तर ते पुस्तक तुम्ही वाचा, म्हणजे तुम्हाला हे कळेल. बाकी माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.